नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंब योजनेअंतर्गत विहिरीसाठी आता अडीच लाखावरून चार लाख रुपयाचे अनुदान देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. एवढेच नाही तर अनेक जाचक अटी रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे मागासवर्गीय व अल्पभूधारक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहे. दुसरीकडे जिल्हा परिषद कृषी विभागाला चालू आर्थिक वर्षासाठी निश्चित केलेले पंधरा हजार कोटीचे अनुदान हे अतिशय तुटपुंजे ठरणार असून ते वाढवून देण्यात देण्याबाबत मात्र शासनाच्या कसल्याही मार्गदर्शक सूचना दिलेल्या नाहीत. त्यामुळे यंदा लाभार्थी निवडीची संख्या घटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीसाठी लाभार्थ्याला पाच लाखाचे अनुदान मिळते, तर अनुसूचित जातीच्या शेतकऱ्यांसाठी कृषी स्वावलंब योजना आणि अनुसूचित जातीच्या प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत विहीर खोदण्यासाठी अवघे अडीच लाखाचे अनुदान दिले जाते. अलीकडे मजुरी आणि बांधकाम साहित्याच्या दरात मोठी वाढ झाल्यामुळे अडीच लाखात विहीर पूर्ण होत नाही. यासाठी या दोन्ही योजनांच्या विहिरीच्या अनुदानात वाढ करण्याची मागणी कृषी आयुक्तालयानेच शासनाकडे केली होती. दरम्यान एक ऑक्टोबर रोजी या दोन्ही योजनेअंतर्गत विहिरीसाठी चार लाख रुपये अनुदान देण्याचा निर्णय शासनाने जारी केलेला आहे. तर बिरसा मुंडा कृषी क्रांती बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत नवीन अटी आलेल्या आहेत, ते बघू. विहीर खोदण्यासाठी जिल्ह्याला सत्तर लाखाची तरतूद आहे. त्यामुळे वाढीव अनुदानाच्या तरतुदीनुसार अवघे सतरा लाभार्थ्यांची निवडा निवडावे लागणार आहेत. तर धनदांडगे होतील शिरजोर. यामध्ये या दोन्ही योजनेसाठी लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न हे दीड लाखापर्यंत होते. आता ही अट रद्द करण्यात आलेली असून उत्पन्ना उत्पन्नाची मर्यादा जारी केलेली नाही. त्यामुळे या योजनेत धनदांडगे शेतकरी वरचढ होतील अशी भीती देखील व्यक्त केली जात आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.